नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज 3 ते 4 मैदान संपन्न झाले. या 3 ते 4 मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी महिब्या आज आपल्याला हुतात्मा केसरी मैदानामध्ये पळताना दिसाला. तर भावांनो, हे मैदान एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान आज संपन्न झालं. तर भावांनो, याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी महिब्या फायनलसाठी पात्र झाला. कडेने पळून भावांनो आज महिब्याने सर्वांचे मन जिंकले. परंतु नक्कीच तुमच्या आमच्या मनात आता प्रश्न पडला असेल की महिब्या आपल्याला फायनलला पळताना नक्की दिसला का नाही. तर भावांनो, जेव्हा मला हे समजलं, जेव्हा मला ही अपडेट मिळाली, तेव्हा मला देखील वाटलं होतं की महिब्याच्या पायाला दुखापत झाली असेल. तर भावांनो, नक्की ही दुखापत झाली आहे का? तर भावांनो नाही. भावांनो, मी आत्ताच अपडेट घेतलेली आहे की महिब्याच्या पायाला कोणतीही प्रकारची दुखापत झालेली नाही आहे. मग नक्की महिब्या आपल्याला पळताना फायनलला दिसला का नाही? कारण आज सर्वांचे लक्ष महिब्याकडे होते. कारण भावांनो, मागील मैदानामध्ये आपला महिब्या पळताना दिसत होता, परंतु तिथे गाडी महिब्याची नशिबामुळे फॉल होत होती. परंतु आज गाडी सरळ आली आणि भावांनो सेमी देखील चांगल्या अंतराने पास केला. तर भावांनो, फायनलला नक्की पळाला का नाही? तर भावांनो, काही कारणास्तव फायनलला आपल्याला महिब्या पळताना दिसला नाही, अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर भावांनो, नक्कीच महिब्याच्या पायाला कुठलाही दुखापत, काहीही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. तर नक्कीच काळजी करू नका, महिब्या आपला ठीकठाक आहे आणि लवकरच आपल्याला आता महिब्या पळताना दिसेल. आणि भावांनो, महिब्याचा कमबॅक आज झाला, समजा महिब्याला आज गुलाल मिळालेलाच आहे.